गाईला दूध पण चांगलं आहे, गाईचा भरणा पण खूप असतो.
हा हा
ही पण गाय 75,000 गाय आहे, पण मराठा डेअरी फार्म आहे. पण एकही गाय अशी नाही की नाव ठेवायसारखं काही काम नाही.
काय हा
गाय गरीब आहे, कासाला चांगली, नसा बघून घ्या गाईच्या.
कसं चांगली का?
आपल्यापेक्षा गाई तिकडे चांगला भेटत्या आणि स्वस्त पण भेटत्या.
मंडळी नमस्कार, कृषी सल्ला युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मंडळी आज आपण मालेगाव या ठिकाणी आहे. तर इथले एक शेतकरी म्हणजे इंगळे साहेब यांनी काही दिवसांपूर्वी हरियाणा येथून गायी खरेदी केल्या होत्या. तर त्या गायी कशा आहेत आणि त्या गायींपासून त्यांचा दूध व्यवसाय फायद्यात आहे का, ते पाहण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहे. तर प्रथम त्यांचा परिचय जाणून घेऊयात. साहेब नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्कार. संदीप साहेबराव इंगळे, राहणार साकुरी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
बर, तुमचा?
प्रवीण दामो देवरे, मुक्काम पोस्ट साकुरी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
बर, तर मला सांगा आता हरियाणामधून तुम्ही किती गायी आणले? तर 7 गायी.
7 गाय आणले.
तर कशा चांगल्या लागल्यात का?
चांगले लागले.
गाई कर्नरहून गाई आणण्या गाई चांगल्या भेटतात,
हम्म
चांगले.
आपल्यापेक्षा गाई तिकडे चांगला भेटत्या आणि स्वस्त पण भेटत्या. शेवटी गाय आपण समजा 80ची घेतली की 90ची घेतली, त्याच्यावरती पैसा दिला तर वस्तू चांगलीच भेटते.
हम्म बर
आपल्यापेक्षा त्यांचा व्यवहार वेगळा आहे.
बर.
आपल्याकडे अशी फसवणूक करतील तसं ते फसवणूक करणार नाही.
हम्म हा हा हा
आणि जरी काही फसवणूक झाली तर त्याला जबाबदार असतात ते.
बरोबर.
समजा एखादी गाय आपल्या आजारी पडली, काही झालं तर ते म्हणता बा ठीक आहे, आजारी पडले असेल तर आम्ही कमी जास्त करून थोडेफार तुम्हाला गाय परत देऊन टाकू बा.
हम्म बर,
80,000 असतील तर तुम्ही 40 द्या, करून घेऊ, असं कमी कमी करून घेतात ते. डबल गाय देतात
म्हणजे जरी काय धोकाधडी झाली तरी पण ते बरोबर.
ते, जिम्मेदारी घेतात ते.
महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना काय सांगताल की मराठा डेअरी गाय?
महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना सांगणं एवढंच आहे की मराठा डेअरी फार्म चांगला फार्म.
हम्म
गाई घ्यायला जरी गेले फसवणूक होत नाही आणि दूध पण चांगलं येतं आणि गाई पण चांगल्या क्वालिटी भेटतात.
बर, हा, चांगल्या क्वालिटीचे भेटेल.
हो, चांगल्या क्वालिटी भेटते.
तर मंडळी आता यांनी ज्या गायी आणल्यात तर ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघून घेऊयात. तर दादा आता या गायबद्दल सांगा.
सर ही गाय 25 लिटर दूध देते, 25 25 12 12 12 12.5 12 दूध देते गाय.
बर,
गाय पण चांगल्या क्वालिटीची आहे, भरणं पण चांगला असतो, गाईला कुठलाही प्रॉब्लेम येत नाही.
हा, बर,
दुसरी त्याची गाय सर, किंमत 80,000ची गाय.
किंमत? बर, चांगली लागली का काय?
हो, गाय एक नंबर लागली.
बर
ही गाय सर 45,000 गाय, राजेंद्र होईत ना मराठा डेअरीवाले, तिथून घेतली गाय.
बर, हा,
चांगली क्वालिटीची गाय, दूध पण चांगली देते. गाय दूध देते 30 लिटर,
हम्म
कुठलाही प्रॉब्लेम नाही, काही नाही. गाय गरीब आहे, कासाला चांगली, नसा बघून घ्या गाईच्या, चांगल्या क्वालिटीची गाय.
कसं चांगली का?
बरोबर बरोबर.
हो, राजेंद्र भाऊ ही फसवत नाही व्यवहारात, एकदम चांगली क्वालिटी गाय देता.
हां हां. बर, आता ही एक गाय बघतोय आपण, तर या गायबद्दल सांगा.
सर, ही पण गाय चांगलीच आहे.
हा.
एकही गाय अशी नाही की नाव ठेवायसारखं काही काम नाही.
बर.
सर्व गाई चांगल्याच आहेत.
ही पण मराठा डेअरीमधूनच खरेदी केली?
हो, आहे पण मराठा डेअरी फार्म. ही पण 30 लिटर दूध देते.
30 लिटर.
हो, 30 लिटर देते सर.
बर, कासत चांगली आहे का?
कासात पण चांगली, भरणा चांगला आहे.
हा.
हो, कुठलाही काही त्रास नाही.
बर.
सर, ही पण गाय तिथलीच आहे.
हम्म.
राजेंद्र भाऊकडलीच गाय ही पण, मराठा डेअरी फार्म.
बर.
ही पण गाय 75,000ची गाय आहे. गाय चांगल्या क्वालिटीची आहे. ती ह्या इथाला तिने 10-10 दिले, पुढच्या इथाला ती 12 कंप्लीट देणार आहे. गाईच्या नसा पण चांगल्या आहेत, गाईला पण चांगलं पाणी पण आहे. गाईला कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. सर, ही गाय ब्रेड चांगल्या क्वालिटीची गाय, गाय अतिशय गरीब, दुधाला पण चांगली. ही गाय 85,000ची गाय आहे. दूध पण 30 लिटर दूध आहे तिला.
हम्म.
गाय गरीब आहे, फसवगिरी होत नाही.
कासत चांगली आहे का?
कासात पण चांगली आहे. गाय मागून पूर्ण ओकेमध्ये.
ही एक समोरची गाय बघतोय आपण.
हो, ही एक
हा.
ही गाय सर, ही आहे 87,000 गाय, 87.
87.
87.
हा.
ही गाय दुसऱ्या इथाला आहे सर.
बर.
हिला पण 30 लिटर पाणी आहे.
30 लिटर.
हो, 30 लिटर. पुढच्या विताला ती नक्कीच वाढणार.
हम्म, हम्म, हम्म.
गाईला कुठलाही प्रॉब्लेम येत नाही, काही नाही, फसवगिरी होत नाही.
बर.
राजेंद्र भाऊंकडं
हम्म, हम्म, हम्म.
आहे गाय.
हम्म.
ही गाय 95,000 गाय होती.
बर.
गाईला दूध पण चांगलं आहे.
हा हा.
गाईचा भरणा पण खूप रासतो. ही पण गाय तिथलीच आहे, मराठा राजू भोकल्लीच, कर्नरची.
हा हा हा. बर.
हिलाही कुठलाही प्रॉब्लेम नाही, दुधाला पण चांगली, पुढच्या विताला पण दूध देणार ती आणि अतिशय गरीब गाय.
हम्म, हम्म.
हो, गाईंना काही प्रॉब्लेम नाही, दुधाला पण चांगले.
दूध किती दिलं हिने?
ही देऊ राहील 30.
30 लिटर.
हो, 30 लिटर दूध राहिले.
म्हणजे सगळ्या सर्रास 30 लिटरच्या गाई आहेत मला.
ज्या 4 गाई आहेत त्या 25 आहेत आणि बाकीच्या सरासरी पूर्ण 30.
बरोबर बरोबर बरोबर.
हो, 4 गाई 25 25 आणि या बाकी पूर्ण 30, 6 गाई.
हम्म. बरोबर आहे.
हो.
तर मंडळी बघू शकता अशा पद्धतीनं आणि एकदम मेंढ काशी, एक कॉम्पॅक्ट कासाच्या गायी आहेत आणि एकदम व्यवस्थित किमतीत आणि दूध चांगलं देणाऱ्या गायी आपण बघतोय. तर तुम्ही सुद्धा मराठा डेअरी फार्म मधून गायी खरेदी करू शकता. तर मंडळी, व्हिडिओच्या माध्यमातून आपण ज्या इंगळे साहेबांनी गायी आणल्यात तर व्हिडिओच्या माध्यमातून त्या गायी पाहिल्या, ते दूध किती देतात आणि खरोखर त्याची किंमत किती आहे आणि ब्रीड आहे का, तर त्या सर्व गोष्टी आपण क्लिअर केल्या. तर तुम्ही एकंदरीत समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे गाईंना.
या गायींपासून तुमचा दूध व्यवसाय चांगला चालू आहे का?
चांगला व्यवसाय चांगला झाला. हो, बरोबर.
दूध चांगलं वाढतंय?
हो, दूध चांगलं देत आहे.
हा.
शेतीला जोडधंदा एक चांगला येतो.
बरोबर बरोबर.
हो.
मराठा डेअरी विषयी काय सांगताल?
मराठा डेअरीविषयी, मराठा डेअरी फार्म राजेंद्र भाऊंचं खरोखर चांगलं आहे.
हम्म.
तिथं आपण जरी फोनवर पण गेलो तर फसवत नाही ते व्यवहारात.
बर.
ते जिम्मेदारी घेतात. आपण गेलो आपली पण ते सर्व्हिस चांगली देतात, कुठली फसवगिरी होत नाही, वस्तू चांगली देतात आपल्याला व्यवहार करताना.
हम्म. बरोबर बरोबर.
हो.
इंगळे साहेब, आपले खूप खूप धन्यवाद. आपण कृषी सल्ला चॅनलला वेळ दिला.
धन्यवाद. हो.
तर मंडळी, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.